नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29, 30 आणि 31 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे हे वारे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार, काही भागात अतिवृष्टीसारखा तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस 29, 30 आणि 31 जुलै 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी, कानाकुंबी, धामणे या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. किनारपट्टीकडे पणजी, वास्को the Gama, Mapusa, Parcem, Arroz, Vengurla, Mhapan Kudal या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. कर्नाटक राज्याचा परिसर, बेळगाव आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. बाची, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गोंजी, रामण घागरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गोवा राज्याचा परिसर, Vasco da Gama, Bandora, Tixa, Algote, Saigao, Castle Rock, Madgaon, Cuncolim, Rivona, Jagbi, Canacona या भागातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगावला मुसळधार स्वरूपात असून पटेगाव, दिघळा, वायगणी, पोईप कासल, कणकवली, मालवण, महापण, कुडल अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण किनारपट्टीच्या बहुतांश भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, बिद्री, गारगोटी, कडेगाव, आजरा, नेसारी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालजाटी या भागात मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, सल्लगा, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, इचलकरंजी या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जितेबेल, किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी तसेच जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलरजत या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्यात इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उडाले, मेढा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, वडोज, निंदाल, दहिवाडी इकडे मध्यम हलका राहील. कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, खंडाळा, लोणार या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवट, वसटपोट, लोटे, चिपळूण, सागदो, खेड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, घोगरे, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. तर किनारपट्टीकडे हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणारी, कलसित, मंदनगर या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जेठे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, आले आणि वाडा, मनसर, कवठे, पाबल, मलठण आणि शिंदे, चाकण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. बांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, राऊ, कडेगाव, दौंडलाई मध्यम हलका राहील. सुसगाव, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, दायरी, शिवापूर, केटवले, मारगाव, जेजुरीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे हलका मध्यम राहील. उत्तर भागात भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे, सेल्सेस, परांडा, वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगावला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, मौद बुद्रुक, घेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची, सांगोळे या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कुरबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. बरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, पडेगाव आणि पारेगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, बालवाणी, आले आणि टाकळीढोकेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातळी, जांभळीलाई मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर, घोडेगाव, बनास नेवासा मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालेगव्हाण, अश्वी, लोणी, संगमनेर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव, खिलवट, बावी, जवळगे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोकण किनारपट्टीतील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, कसमातलाही पुढील 3 दिवसात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे मुरबाड, आंबेगाव, बदलापूर तसेच शिवाले, वैचाकरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजाले, ओंबडी, मीरा भाईंदर, वसई विरार जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, कोटमाल, पालघर, मान्नूर, बाणेगाव, कासाकुरोडले जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, खोडाला या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागामध्ये लगतचा परिसर संगमनेर, आश्वी, नांदूर, शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. पांढुर्ली, तिरडे डोबरे, नाशिक, देवळी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, जवळके, मंजूर, देवगाव, मालसाखरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवट, नांदगाव, मनमाड, लासलगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागात असून ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे, ताराबाद, औटी, सटाणा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून चोरवड, पिंपळनेर, साक्री, प्याट, चिंचगेट, चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, अंजाले अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने, पाणेगाव, सुत्राणे, बोरचकलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा, धनोरा, शहादा, खरपाली तसेच मालगाव, असोल, खेटिया, शहादा, चिचोड या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. दोंडाईचा, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, सल्ले, सत्रेसेन, सुले, सांगवी, वाडीविके, भालाने धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड, कुसुंबे, चिंचवड या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. आर्वी, बोकरूड, बाबरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे परोळा, धरणगाव, एरंडळ इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तर भागात चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर, पाली स्टेशनलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. जळगाव, जामनेर, पाहूर, भडगाव, पाचोरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मेहुंबे, चाळीसगाव, साई गव्हाण, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, नांदगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ममदापूर, बाराम, वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील.
श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, धाकीपाल, पैठण, गंगापूरला मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. आणि दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालम टाकले इकडे मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशेगाव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कोल्हापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा इकडे तुफान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका मध्यम राहील. धारूर, केजल, अवसाला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबोम, पातुरखडा हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यात खिंतोट, औसा, कोंड, बाडा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरगी, हणेगाव, जाकाल, अरुंदा, देगलूर, रुद्रलाई बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरसी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेडलाई मध्यम हलका राहील. भोकरलाई हलका पाऊस राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाई हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर पूर्व भागात तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड, आडगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, कडचना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महसूल, परतूर, आळंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात घाटबोरी, कुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, गिरडा, बुलढाणा तुफान पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवली, बोवड, खामगाव, शेगाव, दिघी, नांदुर्णा तसेच मासराखेड, अडोल बुद्रुक, दासराखेड या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, नवद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातोडा अतिवृष्टीचा जोर राहील. अकोला, पुरगाव, मंजू, आळंदा, गोरेगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडीला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा आणि सालदानीला अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर, मोझरीला तुफान पावसाचा अंदाज राहील. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच धामणगाव, अरबी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. आणि मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा मध्यम हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड इकडे जोरदार स्वरूपात असून जामणी, वर्धा, तुळजापूर, मिरकुकाटी, दुतीवाडा मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वडनेर, समुद्रपूर तसेच हिंगणघाट, वाडकी, पुणे या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी तसेच नेर, लाटकेट, धारवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पटणबोरी, निमगुडा, अलिदाबादला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, घोसरोड, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरगबके, चिमूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पराकोट तसेच कापसी, पंकजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदेवाही जोरदार स्वरूपात राहील. दिगुरी, किमटीमेदा, देसिंग, कुरखेडा, पालिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्यात अडेल, गोतनगाव, पावनी, बेवापूर, केरगाव, उमरेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीला हलका राहील. भंडारा तसेच वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारीला मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, कामठी, वाघोली, बार्शी, रामटेक तसेच वनिरा, घोटी, बडगाव, बिचवा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात बुटीबोरी, हिंगणा, धामणा, ब्रिकोकटे, दुतीवाडा, कुडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये बारबडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.